हॅलो फ्रेंड्स, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये आणि आज मी बनवणार आहे paneer pulao. अगदी तुमच्याकडे कमी वेळ असेल किंवा काही वेळेला आपल्याकडे टाईम नसतो, तर झटपट काही बनवायचं असेल तर हा ऑप्शन खूप छान आहे. झटपट बनवायचं असेल तर तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपल्याला जे वेजेस आहेत ते मॅरिनेट करायचे आहेत. तर यासाठी मी एक वाटी घेतलेला आहे दही, त्यानंतर दोनशे ग्राम paneer, एक शिमला मिर्च आणि अर्धी वाटी मटार. यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हळद, मीठ, मसाला आणि गरम मसाला. तर हे सर्व जे आहे ते मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचे आहेत. याच्यामध्ये फक्त तुम्ही पनीरही यूज करू शकता. यानंतर आपल्याला पॅनमध्ये तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. मी इथे खडे मसाले यूज केलेले आहेत. जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, कारण आपण जेव्हा पुलाव करतो तेव्हा त्याच्यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा गरम मसाला टाकलेला आहे आणि पुलावमध्ये सुद्धा गरम मसाला टाकणार आहोत. तर तुम्ही खडे मसाले स्किप केले तरी चालतील. फक्त आपल्याला थोडेसे जिरं टाकून घ्यायचं आहे फोडणीसाठी. मसाले जे आहेत ते मी व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेणार आहे. यानंतर मी इथे अद्रक आणि लसूण किसून घेतलेला आहे. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पेस्टसुद्धा यूज करू शकता. आणि आपल्याला लगेचच परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये कांदा कांदा मी दोन मीडियम साईजचे मोठे मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदे मीडियम साईजचे होते. कांदा थोडा आपल्याला प्रमाण थोडं कांद्याचं जास्त ठेवायचं आहे. डिपेंड की आपण जेव्हा आपलं जेवढं rice तांदूळ असतात त्याच्याप्रमाणे तुम्ही कांदा टोमॅटो कमी जास्त करू शकता. मी दोन कप इतके तांदूळ घेतलेले होते बासमती. ते जरा वाढतात बासमती तांदूळ, सो त्याच्यामुळे मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आणि कांदासुद्धा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हिंगसुद्धा टाकायचं आहे. यानंतर मी इथे मीडियम आकाराचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत आणि सॉफ्ट होईपर्यंत चिरून घ्यायचे आहेत. मी लेअर जे होते ते पातळ केले होते टोमॅटोचे.
तर टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर यानंतर आपण एक हिरवी मिरची चिरून घेणार आहोत. त्याचबरोबर आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ, हळद टाकून घ्यायचे आहे, गरम मसाला, धना जिरा पावडर. यानंतर मी इथे मसाला मी ऑलरेडी मॅरिनेटसाठी यूज केलेला आहे, लाल तिखट पावडर. तर मी इथे आणि मिरचीसुद्धा यूज केलेले आहे. तर मी इथे वापरणार आहे red chilli, Kashmiri red chilli powder असते ती, जी जास्त तिखट नसते, फक्त कलरसाठी यूज करतात, तर तीच वापरणार आहे. कारण मी ऑलरेडी तिखट जो मसाला असतो तो मॅरिनेट करायला टाकलेला आहे, मिरचीसुद्धा टाकलेला आहे आणि एक चम्मच मी घेतलेला आहे शाही बिर्याणी मसाला असतो तो यूज केलेला आहे. नसेल तरी स्किप करू शकता, अगदी थोडाच मी यूज केलेला आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित मसाले कांदा टोमॅटोच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि इतक्या वेळेत आता आपल्याला वीस मिनटं झालेले आहेत. आपण मॅरिनेट करायला ठेवून दिलेला आहे paneer वगैरे. फक्त paneer यूज केलात इथे तरीही चालेल, किंवा याच्यामध्ये अजून तुम्हाला जर व्हेजिटेबल्स ॲड करायचे असतील, फ्लॉवर, बटाटा वगैरे तरी तुम्ही यूज करू शकता, बीन्स वगैरे, तुमच्या आवडीचे गाजर वगैरे तुम्ही तुमच्या आवडीचे व्हेजीस टाकू शकता यामध्ये. तर आपलं व्यवस्थित सॉफ्ट झालेलं आहे कांदा टोमॅटो प्युरी जे आहे. यानंतर आपल्याला मॅरिनेट केलेले सगळे व्हेजीस आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, जर तुम्ही व्हेजिटेबल्स जास्त यूज करता तर तुम्हाला दह्याचं प्रमाणसुद्धा वाढवायला लागणार आहे. तर तुम्ही व्हेजिटेबल्स घेता त्याच्याप्रमाणेच दहीची क्वांटिटीसुद्धा कमी जास्त करायची आहे. तर यामध्ये मी सगळे भाज्या ज्या आहेत ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला मसाल्यांमध्ये. आणि मी एका साईडला गरम पाणी ठेवून दिलेलं आहे, दोन ते तीन ग्लास. तर मी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि भाज्या ज्या आहेत ते पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर मी इथे बासमती तांदूळ यूज करणार आहे. तर ते मी अर्धा तासाआधीच भिजत ठेवलेले होते. तुमच्याकडे वेळ नसेल वीस मिनटं जितकं तुम्ही मॅरिनेट करायला ठेवता तितका वेळ जर तांदूळ भिजायला ठेवले तरीही चालेल.
तर इथे मी तांदूळ टाकून घेणार आहे आता आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे तांदूळसुद्धा. जेव्हा पण आपण बिर्याणी, पुलाव जेव्हा आपण टाकतो तेव्हा आपल्याला तांदळामध्ये गरम पाणी, उकळलेलं जे पाणी असतं तेच टाकायचं आहे. कारण की जेव्हा आपण गरम पाण्याने जेव्हा गरम पाण्याने आपण टाकतो, शिजवून घेतो, तांदूळ खूप लवकर शिजतात. नाहीतर आपण जेव्हा थंड पाणी टाकतो त्याच्यामुळे तांदूळ जे असतात ते पुन्हा पहिल्यापासून त्याची प्रोसेस व्हायला चालू लागते. म्हणून गरम पाणीच यूज केलं तर बेटर आहे. आणि यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. नंतर माझ्याकडे ॲक्च्युली पुदिना नव्हता, त्याच्यामुळे माझ्याकडे पुदिनाची चटणी होती, तर ती मी टाकून घेतलेली आहे थोडंसं फ्लेवर येण्यासाठी. तुम्ही इथे पुदिना असेल तर पुदिना यूज करू शकता. आणि मी इथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि बाकी सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते पूर्णपणे मिक्स करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला एक मेन इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, ते आहे घी टाकून घ्यायचं आहे आपल्याला वरून. घीमुळे खूप छान फ्लेवर येतो आपल्या पुलाव किंवा बिर्याणी करतो, वरून जर घी सोडलं तर खूप छान फ्लेवर येतं त्याच्यामुळे. तर मी घी टाकून झालेलं आहे. आता आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे rice. पाणी जास्त टाकायचं नाही आहे, तुमच्या तांदूळच्या क्वांटिटीवरून तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, नाहीतर आपला rice जो आहे तो पूर्णपणे खिचडीसारखा बनून जातो. त्याच्यामुळे तांदळाच्या प्रमाणानुसारच पाणी कमी वाटलं तरी तुम्ही नंतर टाकू शकता. त्याच्यामुळे थोडं थोडं जमेल तसं पाणी टाकत जावा. तर आता कोथिंबीर टाकणार आहे आणि पूर्णपणे मी भात जो आहे तो शिजवून घेणार आहे. आपल्याला झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने तुम्ही पाहू शकता अगदी आठ ते दहा मिनिटात म्हणजे जो पुलाव आहे, व्हेज पुलाव, paneer pulao, तो रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप यम्मी आणि टेस्टी झालेला आहे. त्याची स्मेल इतकी छान येत होती, वाव. तुम्ही पाहू शकता खूपच यम्मी बनलेला आहे. तर याच्याबरोबर थोडंसं लोणचं पापड असेल तर बेस्टच आहे, नसेल तरी दही, थोडंसं दही मीठ त्याच्यावर मसाला टाकून याच्याबरोबर खाल तर खूप टेस्टी लागतो, किंवा फक्त सॅलडबरोबर खाल्ला तरीही खूप छान लागतो. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया आपण अशाच छान व्हिडिओबरोबर.